नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी आज नाशिक येथील अंबड एम I D सीच्या वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये पार पडते आहे. सकाळी आठ वाजेपासून मतपत्रिका जुळवण्याचं कार्य सुरू होतं, परंतु अ, जे जळगावच्या चोपडा येथील एका बूथ म- मतपेटीवरती तीन मतपत्रिका जास्त आढळून आल्याने ठाकरे गटाने आक्षेप घेतल्यानंतर काही काळ म- मतमोजणी जी आहे ते थांबवण्यात आली होती आणि त्यानंतर मतमोजणीला आता उशीर झालेला आहे. जवळपास दुपारपर्यंत हे मतपत्रिका जुळवण्याचं काम सुरू होतं. एकूण चौसष्ट हजार आठशे अठ्ठेचाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एकूण एकोणसत्तर हजार तीनशे अडुसष्ट पैकी चौसष्ट हजार आठशे अठ्ठेचाळीस मतदारांनी मत मतदानाचा हक्क बजावल्यानंतर या ठिकाणी तीन फेऱ्यामध्ये मतमोजणी होणार आहे. पहिली फेरी तीस हजार, दुसरी तीस हजार आणि उर्वरित जे मतदार अ, जे वैध मतपत्रिका आहे त्यांची गणना केली जाणार आहे. आपण जर बघितलं तर दुपारनंतर या ठिकाणी पहिल्या फेरीची मतमोजणी सुरू झाली. तीस टेबलवरती एक हजार मतपत्रिका ज्या आहेत त्या वाटण्यात आल्या होत्या. प्रथम पसंती क्रमांक अ, त्याचा काढण्यात आलेला आहे आणि जवळपास आता पहिली फेरीची मतमोजणी जी आहे तर पूर्ण झालेली आहे. त्यामध्ये सुरुवातीचे जे कल हाती आलेले आहे प- पहिल्या फेरीचे, त्यामध्ये अ, महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांना एक हजार सातशे पंच्याहत्तर मतांची अ, सध्या तरी आघाडी आहे. दुसरी बाजू आपण जर बघितलं तर किशोर दराडे यांना अकरा हजार एकशे पंचेचाळीस मतं मिळालेली आहेत, प्रस- प्रथम पसंतीची मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांना नऊ हजार तीनशे सत्तर प्रथम पसंती क्रमांकाची मतं मिळालेली आहेत. तर महाविकास आघाडीचे संदीप गुळवे यांना सात हजार अठ्ठ्याऐंशी मतं मिळालेली आहे. आपण एकूणच जर बघितलं तर हे जे सुरुवातीचे कल आहे, परंतु अधिकृत आकडा यायचा बाकी आहे आणि काही मतपत्रिका यामध्ये डिफॉल्ट म्हणून अ, साईटला काढण्यात आलेल्या आहे. आणि तीस हजार मतांची गणना म- मतमोजणी होत असताना, मतपत्रिकेची मतमोजणी होत असताना जे अवैध अ, ठरवण्यात आलेले आहे ते मतपत्रिका देखील बाजू करण्या बाजूला करण्या- करण्यात येणार आहे. आणि दोन फेऱ्या झाल्यानंतर जे उर्वरित मतपत्रिका आहे त्यांची तिसऱ्या फेरीमध्ये मतमोजणी होणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर सध्या तरी पहिल्या फेरीच्या मतमोजणीनंतर अ, जे किशोर दराडे आहे महायुतीचे उमेदवार, त्यांना जवळपास अ, एक हजार सातशे पंच्याहत्तर मतांची आघाडी असल्याचं सध्या तरी दिसतं आहे आणि अधिकृत आकडे आल्यानंतरच हे सर्व स्पष्ट होणार आहे. परंतु सध्या तरी किशोर दराडे आघाडीवरती आहे. मुबीन खान, नाशिक.